नमस्कार, Gunjan Recipe Marathi तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण शुगर फ्री खारीक खोबऱ्याचे लाडू तयार करणार आहोत. त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवून चार ते पाच हिरवी विलायची मी दोन मिनटं भाजून घेणार आहे. आपण खारीक खोबऱ्याच्या लाडूसाठी सर्व साहित्य भाजून किंवा तळून घेणार आहोत, जेणेकरून आपले लाडू हे जास्त दिवस टिकतील. आता त्याच कढईमध्ये मी पाव वाटी काजू आणि पाव वाटी बदाम टाकून एक पाच मिनटं मी हे काजू बदाम भाजून घेणार आहे. काजू बदाम जर नरम असतील तर आपले लाडू जास्त दिवस टिकणार नाहीत, पण आपण जर हे काजू बदाम एक पाच मिनटं भाजून घेतले, त्यातला नरमपणा कमी झाला तर लाडू हे जास्त दिवस टिकतात. पाच मिनिटांनंतर आपण काजू बदाम काढून घेऊया आणि कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप टाकून घेणार आहे. साजूक तूप आपलं गरम झालं की मी इथं पाववाटी डिंक घेतलेला आहे. डिंक आपण थोडा थोडा टाकून तळून घेणार आहोत. डिंकामध्ये प्रोटीन, फायबर, कॅल्शियम, मॅग्नेशियम तसेच इम्युनिटी पॉवर वाढवणे, हाडांना बळकट करणे, कंबरदुखी, गुडघेदुखी, सांधिवातासारखे त्रास डिंकामुळे कमी होतात. डिंक छान असा फुलला गेला, थोडा लालसर व्हायला लागला की आपण हा डिंक काढून घेऊया. डिंक थोडा थोडा करूनच तळून घ्यायचा, एकदम डिंक टाकायचा नाही. एकदम जर डिंक टाकला गेला तर डिंक आतपर्यंत असा छान तळला जात नाही आणि मग आपले लाडू कचकच लागतात. त्यासाठी थोडं थोडा डिंक टाकून आपण हा डिंक तुपावर तळून घे तळून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी अर्धा चमचा साजूक तूप कढईत तसंच ठेवलेलं आहे आणि इथं एक ते सव्वा चमचा तूप मी काढून घेतलेलं आहे, कारण की आपल्याला आता तूप लागत नाही आहे, त्यासाठी मी हे वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे. आणि अर्धा चमचा जे तूप आपण कढईमध्ये ठेवलेलं आहे त्याच्यामध्ये सुक्या खारकातल्या बिया काढून आपण ही सुकी खारीक एक पाच मिनटं तुपावर भाजून घेणार आहोत. जास्तही आपण ही तुपावर भाजून घ्यायची नाही, नाहीतर कडक झाली तर आपल्याला लाडू वळणार नाही. त्याच्यामुळे एक पाच मिनटं आपण ही खारीक तुपावर भाजून घेणार आहोत. खारीकमध्ये लोह, कॅल्शियम, व्हिटॅमिन ए तसेच पचनक्रिया सुधारते, हाडे मजबूत होतात आणि खारकेमध्ये जो नैसर्गिक शु साखरेचं प्रमाण असतं त्याच्यामध्येच आज आपण लाडू तयार करणार आहोत.
पाच मिनटं झालेली आहेत, आपली खारीक भाजून झालेली आहे. आपण ती थंड करायला ठेवूया आणि गॅसवर एक पॅन ठेवून मी ज्या वाटीने खारीक मोजून घेतलेली होती त्याच वाटीने मी दोन वाटी सुक्या खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. आणि हा सुक्या खोबऱ्याचा किस आपण एक पाच ते सात मिनटं छान असा खरपूस होईपर्यंत परतून घेणार आहोत किंवा भाजून घेणार आहोत. आपला खोबऱ्याचा किस भाजून झाला खरपूस की आपण तो थंड करायला ठेवूया. आणि आता आपलं काजू बदाम थंड झालेले आहेत. आपण मिक्सरचं भांडं घेऊन सुरुवातीला काजू, बदाम, हिरवी विलायची मिक्सरला जाडसर अशी फिरवून घेणार आहोत. सुरुवातीला आपण मिक्सर हा बंद चालू करूनच सर्व मिश्रण वाटून घेणार आहोत. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये सुक्या खोबऱ्याचा किस जो आपण भाजून घेतलेला आहे तो थंड झाला. आता आपण तो मिक्सरला जाडसर असाच वाटून घेणार आहोत. मी इथं तीन बॅचमध्ये सुक्या खोबऱ्याचा किस फिरवून घेतलेला आहे. आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण खारीक भाजून खारीक वाटून घेणार आहोत. खारीक वाटली गेली की आपण ती बाउलमध्ये काढूया आणि शेवट आपण जो तळून घेतलेला डिंक आहे तो डिंक देखील मी मिक्सरला एखाद मिनिट फिरवून घेणार आहे. आपला डिंकही वाटून झालेला आहे. आता मी हा बाउलमध्ये काढून घेते आणि सर्व मिश्रण मी एकजीव करून घेणार आहे. आपण हे मिश्रण वाटताना सर्व जाडसर असं वाटून घेतलेलं आहे, आपले लाडू वळणार नाहीत. आणि हे मिश्रण आपल्याला पुन्हा एकदा एकजीव करण्यासाठी मी हे मिक्सरच्या भांड्यात टाकून मिक्सरला वाटून घेणार आहे. छान असं मिक्सरला वाटल्यामुळे त्याच्यामध्ये एक बाइंडिंग येईल आणि आपले लाडू छान असे तयार होतील. मी थोडं थोडं करून हे मिक्सरच्या भांड्यात टाकून वाटून घेणार आहे.
आणि ज्या पॅनमध्ये आपण खोबरं भाजून घेतलेलं होतं मी त्याच पॅनमध्ये हे मिश्रण काढून घेणार आहे. जास्त भांडी पडायला नको त्यासाठी मी हे पॅनमध्येच काढून घेत आहे. हे मी तीन बॅचमध्ये मिक्सरला फिरवून घेतलेलं आहे. आपलं सर्व मिश्रण वाटून झालं की आपण लगेचच लाडू वळवायला सुरुवात करणार आहोत. तुम्ही पाहू शकता छान असे लाडू आपले वळले जात आहेत. मी या मिश्रणात साखर, गूळ किंवा कुठलेही पीठ टाकलेले नाहीये. एकदम कमी साहित्यात मी हे लाडू तयार केलेले आहेत. आणि खारकेमध्ये असलेला जो नैसर्गिक साखर आहे त्याच्यामध्येच ह्या ला लाडवाला गोडपणा येणार आहे. सर्व लाडू मी तयार केलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. अशा पद्धतीने आपले शुगर फ्री खारीक खोबऱ्याचे लाडू तयार.